शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार विद्यार्थी, युवा वर्ग यांच्यासाठी विविध शासकीय योजनांची पायमल्ली करणाऱ्या मोदी सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी वीस मेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतानं निवडून द्या, असे आवाहन महाविकास आघाडीचे नेते नाशिक लोकसभा मतदारसंघातील शहरी आणि ग्रामीण भागात करत आहेत. गेल्या दहा वर्षांच्या कार्यकाळात मोदी सरकारकडून सर्वसामान्य जनतेनं केलेल्या अपेक्षांचा भंग झाल्याची भावना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारात व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय राष्ट्रीय काँग्रेस, आम आदमी पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर मित्रपक्षांच्या महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ देवळाली विधानसभा मतदारसंघातील विविध भागात प्रचार दौरा संपन्न झाला. या प्रचार दौऱ्यात विविध ठिकाणच्या ग्रामस्थांनी उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि ढोल ताशांच्या गजरात स्वागत केलं असून प्रत्येक गावातील मतदार हा राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं मत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय. बाईट तीन चार. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ सिद्धपिंपरी, विंचूरगवळी, माडसांगवी, शिलापूर, ओढा, एकलहरे, लाखलगाव, कालवी, हिंगणवेढे, कोटमगाव, सामणगाव, मोहेगाव, बाबळेश्वर, जाखोरी, चांदगिरी, शिंदे अशा गावांमध्ये राजाभाऊ वाजे यांचा झंझावती प्रचार संपन्न झाला. दहा वर्षांच्या कार्यकाळात मोदी सरकारनं भारताच्या नागरिकांची निराशा केल्याचं मत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केलंय.
भाऊ, लोकांनी ठरवलेलं आहे की मतं द्यायची तर राजाभाऊंनाच, कोणी कुठेही असो, म्हणजे कोणीतरी सांगेल म्हणून लोक देणार नाहीये. परंतु गेल्या दीड महिन्यापासून जी चर्चा मतदारसंघात चालू आहे राजाभाऊंबद्दल, जी मतदारसंघात प्रतिमा तयार झालेली आहे, अतिशय सुसंस्कृत असं घराणं आणि गरिबांच्या वेळेकाळाला धावून येणारं असं घराणं आणि राजाभाऊंचा तो वारसा निश्चित राजाभाऊंनी तो चालू ठेवलेला आहे. अशी प्रतिमा राजाभाऊंची तयार झालेली आहे. राजाभाऊंवर टीका होत होती की हा ग्रामीण भागातला उमेदवार आहे, तो लोकसभेत बोलेल का आणि राहणीमानावर नाही काही लोक समोरची टीका करत होते, परंतु
पंचवार्षिक वेगळं आहे. ही पंचवार्षिक इतकी महत्वाची आहे की जे लबाड लोकांनी या या आपल्या सगळ्या महाराष्ट्राचा गोंधळ घातली. नरेंद्र आणि वीरेंद्र या दोघांनी सगळी आपली महाराष्ट्र संपवला. आणि या हा रागामध्ये तुम्ही तरुण मंडळी अगदी उभे राहा आणि जागते राहा की याकरता मराठ्यांचं मराठ्यांना मिळाले मिळालेलं आरक्षण ना बंद केलं. लो मोदीने इतर इतर कंपन्यांना पैसे दिले पण शेतकऱ्यांना काही दिले नाही. इतर कंपन्यांचे पैसे भरले, शेतकऱ्यांना काही दिलं नाही. ते इथे हे शेतकऱ्यांचं सरकार नाही आहे, हे पोपटजाती सरकार आहे. हे सरकार मोडून टाका आणि इंडिया आघाडीला मत देऊन हे उमेदवार सर्वची सर्व उमेदवार इंडिया आघाडीचे निवडून आणा. तुम्ही असा निश्चय करा. हे बघा, आम्ही शरद शरद पवार इथे ज्यावेळेस आले त्यावेळेस पक्ष स्थापन झाला, त्यावेळेस उत्तमराव आणि मी आम्ही चौदा आमदार एका वेळेस निवडून आणले. नाशिक जिल्ह्यातले चौदाची चौदा आमदार निवडून आणले. तर जिद्द जर तुम्ही धरली तर जिद्दीने एखादं कार्य बरोबर होतं. प्रयत्नांती परमेश्वर, तुम्ही प्रयत्न करीत राहा. आणि हे तरुण मंडळीने आता हा पक्ष चालवा. या पक्षाशिवाय तुम्हाला आज मराठ्यांचा पक्ष आहे, शिवसेना शिवाय इतरांची दहशत नाही आहे.
शंकरभाऊ वाजेंपासून तर प्रकाशभाऊ वाजेंपासून तर आता राजाभाऊ वाजेंपर्यंत या घराला सामाजिक आणि एक राजकीय वारसा लाभलेला आहे. या माणसाबद्दल जर बोलायचं ठरलं तर सिन्नर तालुक्यात माझे गणोगात आहे, गणू पाटील पवार असतील, जावरे मामा असतील, सगळं सांगतात. पक्ष कोणता असा माणूस किती वेगळा आहे हे आम्हाला सांगितलं. एक या माणसाचा हा कॉन्व्हेंटचा विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याचं इंग्लिशवर इतकं प्रभुत्व आहे, पण काही टीका झाल्यानंतर त्यांनी ते एक व्हिडिओ टाकल्यानंतर लोकांना कळालं. या माणसाला I S व्हायचं होतं, पण घरातल्या सगळ्या एवढ्या मोठ्या कामा व्यापामुळं प्रकाश भाऊंना त्यांनी त्यांचा व्याप त्यांच्याकडे सोपवला आणि त्यांचं जे आय एसचं स्वप्न राहिलं होतं ते त्यांनी आमदारकीच्या काळात एक सिन्नरमध्ये मोठी अभ्यासिका स्थापन केली आणि जे आज काही त्यांना पगाराचं मानधन येत असेल आमदारकीचं, ते संपूर्ण अभ्यासिकाला ते देत आहेत. आता आमदार जर कधी लोकसभेत खासदार झाला तर तो काय देऊ शकेल हे जनतेने ओळखलं पाहिजे.
सहभागी झालं म्हणजे शिवसेनेचे ते उमेदवार आहे आणि मी एक कट्टर शिवसैनिक असल्यामुळे आज आपण झंझावात बघताय आणि अतिशय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या उमेदवाराला मिळतोय. मशाली निशाणी आहे आणि नक्कीच आम्ही अडीच ते तीन लाखाच्या फरकाने या ठिकाणी जिंकू. अ, काय कसं? अतिशय चांगलं वातावरण आहे. शेतकरी अतिशय अ, विकोप्याला गेलेला आहे. या मोदी सरकारचे जे जे निर्णय असतील हे शेतकरी विरोधी आहे. आपण जर शेतकऱ्यांचे जर अ, प्रतिक्रिया या ठिकाणी जर विचारली तर नक्कीच अतिशय संतप्त कांद्याचा अ, फार मोठा या ठिकाणी आमच्याकडे विषय आहे नाशिकमध्ये आणि अ, शेतकरी एवढा चिडलेला आहे आणि शेतकऱ्यांनी साधारण जनतेने ही उमे- अ, निवडणूक स्वतःच्या हाती घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता जनता ठरवणार आहे की आपल्याला स- संसदेमध्ये कोणाला पाठवायचं आणि आपल्याला कोणाला नेतृत्व करणार.
आपल्याला नाशिक जिल्ह्याला या ठिकाणी मिळाला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो का मागच्या टायमाला आपण हेमंत गोडसेला मित्रांनो दोन वेळा या ठिकाणी माडसांगवीने मतदान केलं. पंचवीसशे पैकी तेवीसशे मतदान तेवीसशे मतदान या ठिकाणी माडसांगवीने या ठिकाणी केलं. हा तेहतीसशे मतदान आम्ही या ठिकाणी केलं होतं. माझी आपल्याला विनंती, मी उमेदवारांनाही सांगतो, जरी नाशिक तालुक्यातला उमेदवार असला पण वातावरण पाहता, या भागातलं वातावरण पाहता हे राजाभाऊ वाजेशिवाय पर्याय नाही असं झालं. आणि मी माडसांगवी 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 ग्रामस्थांच्या वतीनं मी राजाभाऊंना विनंती करतो की जेवढं मतदान होईल ते तुमच्या पारड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही.
मी आपल्याला एकच विनंती करतो की वीस मे रोजी होणारी निवडणूक ही तुमच्या आमच्या सर्वांसाठी एक महत्त्वाची निवडणूक. दर पाच वर्षांनी निवडणूक येते, परंतु ही वेगळी निवडणूक याच कारणाने आहे की दहा वर्षापासून जो कारभार चाललाय सर्वसामान्य लोकांच्या विरोधातला कारभार आहे. सर्वसामान्य म्हणजे कोण, तर शेतकरी, कामगार, कष्टकरी. नुसते हेच सर्वसामान्य नाही तर छोटे उद्योजक, छोटे दुकानदार, हे सर्वजण हे सर्वमान्य सर्वसामान्य लोक आपण समजतो. हे सर्वसामान्यांसाठी हे सरकार हे एक अवघड गोष्ट अशी करून ठेवलेली आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की हे सरकार सर्वसामान्यांचं हित सांभाळणं सरकार नाहीये, ते बाजूला करण्यासाठी आपल्याला निवडणूक या दिवशी वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडी मला मत द्यावा द्यायला पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय थोरात साहेब असतील, राहुलजी असतील किंवा भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पक्ष, समाजवादी पक्ष या सर्वांनी मिळून ही महाविकास आघाडी इथं निर्माण केलेली आहे. ती एक समर्थ पर्याय भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांच्या बगल बच्चांना देईल यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलो.
पर्याय कशासाठी? तर शासन चालवण्यासाठी हा समर्थ पर्याय आहे. सर्वसामान्यांचं हित जोपासण्यासाठी हा समर्थ पर्याय आहे. सर्वसामान्य कामगारांचं हित जोपासण्यासाठी हा समर्थ पर्याय आहे. आज जर आपण पाहिलं की कामगारांचे एकोणतीस कायदे या शासनाने रद्द केलेले. उद्योजकांना हित सांभाळण्यासाठी उद्योजक कोणत्याही वेळी किती कोणत्याही क्षणी आपले उद्योग आपला उद्योग बंद करू शकतात आणि कामगारांना देशोधडीला लावू शकतात. वेगवेगळे कायदे निर्माण इतक्या वर्षापासून झालेले होते, ते सर्वच रद्द करण्यात आले. पाहिलं तर शेतकऱ्यांचा सहा हजार रुपये सहा हजार रुपये वर्षाला खात्यावर येतात. त्याच्यावर जर आपण खुश राहणार असू तर पाचशे रुपये महिना आपल्याला मिळतो. मग आपण तेवढ्यावर खुश राहायचं का? पाचशे रुपये महिना आहे फक्त. मग आपला जो जीएसटी लावलेला आहे, जो जीएसटी वाढवलेला आहे, शेती अवजारांचा जीएसटी वाढलेला आहे, औषधांचा जीएसटी वाढलेला आहे, बी बियाणांचा जीएसटी वाढलेला आहे, खतांच्या किमती वाढलेल्या आहे, याच्याबद्दल हे जर व्यवस्थित केलं तर आम्हाला सहा हजार रुपये नको आहे असं शेतकरी म्हणू शकतात. आणि म्हणून आपल्याला सर्वांना ही विनंती आहे की शेतकऱ्यांचं हित सांभाळायचं असेल तर आपण पाहिलं की दहा वर्ष आदरणीय पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते. आज तुम्ही कृषी मंत्र्याचं नाव सांगून दाखवा मला, याच्यातले दहा एवढे जे आहेत त्याच्यातल्या दोन जणांनी कृषी मंत्र्याचं नाव सांगावं, कुणाला सांगता येणार नाही, कारण त्या कुणाच्या हातातच काही ठेवलेलं नाही. यांना जे वाटेल ते ते करतात. शेतकऱ्यांचं हित अजिबात जोपासत नाही.
या प्रचार दौऱ्याप्रसंगी उमेदवार राजाभाऊ वाजे, माजी आमदार योगेश घोलप, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख केशव तात्या पोरजे, लक्ष्मण मंडले, सचिन पिंगळे, जगन आगळे, शंकरराव ढिकले, भाऊसाहेब ढिकले, सुरेश ढिकले, मधुकर ढिकले, कैलास पोटिंदे, यशवंत ढिकले, किरण कोथमिरे, प्रकाश मस्के यांच्या ग्रामस्थ आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.